प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. अन्यायाचा त्यांना रागच होता, शिवबा आमचा वाघच होता. फोडली डरकाळी दिल्ली दरबारी, मायेने भयभीत झाली सारी. पाहून छत्रपतींचे ते झु- झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण, कारण इथल्या मातीमध्येच जन्मताच इथल्या मातीमध्ये त्याच्या मनामध्ये शिवराय हे नाव कोरून ठेवते. असे कोणते काम त्यांनी केले का? साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव फक्त भारतातच नव्हे तर अख्ख्या संपूर्ण दे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या जर दराखोऱ्यांना जरी विचारलं शिवाजी महाराज म्हणजे कोण, तर ते उत्तर देतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मी तुम्हाला इथे एक सांगू इच्छितो, कवी आनंदराव सर म्हणतात की शिवाजी महाराज म्हणजे कोण? साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेला बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी यांसारख्या कूटशस्त्रांचं पवित्र कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. अफजल खानाचा शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. मी तुम्हाला इथे एक कविता सांगू इच्छितो. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार.
आला जाळीत अफजल्या रयतेचा उभा, बाटविल्या पतिव्रता, लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माझं केलं थंडगार, माझं केलं थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला. इतिहास मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. ज्योत विजली देहाची, ज्योत विजली देहाची, नाही मानली रे हार, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सर्व धर्माचा सार. जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.